तर नमस्कार मंडळी, आज आपण इथे बघणार आहोत झटपट तयार होणारे रवा आप्पे. इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये दीड वाटी ताक ओतले आहे व ते सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे, एकत्र हलवून घ्यायचे. नंतर ते मिश्रण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. हे मी एक मोठा कांदा, एक टॅमॅटो, दोन मिरच्या व कोथिंबीर चिरून घेतली आहे व ते दहा मिनिटे झाकून ठेवलेले मिश्रण त्यामध्ये थोडेसे पाणी घालून परत हलवून घेतले. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची व कोथिंबीर घालून हलवून घ्यायचे. ते तडक्यासाठी मी तीन चमचे तेल, जिरे, मोहरी व चिरलेली मिरची घालायची व तो तडका मिश्रणामध्ये ओतून द्यायचा. नंतर इथे एक पॅकेट इनोचे घालायचे व थोडं त्यावर थोडेसे पाणी घालून ॲक्टिवेट करायचे व चवीनुसार मीठ घालायचे. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्यावर तेल सोडून एक एक चमचा मिश्रण घालायचे व ते वाफवून घ्यायचे झाकण लावून. दोन्ही बाजूनी नीट भाजून घ्यायचे. छान असे आप्पे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.